Mumbai आणि ठाण्यात असंख्य विद्यार्थी हे शाळेत स्कूल बसने जातात. मुंबईचा विचार केला तर अनुदानित खाजगी शाळांमधील सुमारे 80% विद्यार्थी हे खाजगी बस किंवा व्हॅन रिक्षाने शाळेत ये जा करतात. ज्यात राज्य सरकारने घेतलेल्या एका निर्णयाचा बस चालक संघटनेने विरोध केलाय. शालेय शिक्षण विभागाने मुलांच्या शाळेच्या टायमिंगबद्दल एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय, ज्यातील सर्व शाळांना इयत्ता 5वीपर्यंतचे वर्ग 9 नंतर भरण्याच्या सूचना दिल्या आहेत. या निर्णयामागील महत्त्वाचं कारण म्हणजे विद्यार्थी रात्री उशिराने झोपतात आणि सकाळी शाळेत जाण्यासाठी त्यांना उठावं लागतं. अशामध्ये त्यांची झोप होत नाही. याचा परिणाम त्यांच्या मानसिक आणि शारीरिक विकासावर होतो. अनेक गोष्टींचा अभ्यास करून राज्य सरकारने शाळांच्या टायमिंगबद्दल निर्णय घेतलाय. मात्र राज्य सरकारच्या 5वी नंतरचे वर्ग 9 नंतर भरण्यास स्कूल बस चालकांनी विरोध केलाय. एवढंच नाही तर राज्य सरकारने हा निर्णय मागे घेतला नाही तर त्यांनी आंदोलनाला इशारा देखील दिलाय. स्कूल बस संघटनेनुसार मुंबई, ठाणे आणि पुण्यासारख्या शहरांमध्ये 9 वाजेनंतर वाहतूक कोंडी वाढते. अशावेळी या वाहतूक कोंडीतून मुलांना वेळेत शाळेत पोहोचवणं अवघड असल्याचं स्कूल बस चालकांकडून सांगण्यात आलंय. त्याशिवाय या निर्णयानंतर बस गाड्यांची संख्याही वाढवावी लागणार आहे. त्याचसोबत मनुष्यबळ वाढणार आणि इंधनाचा खर्चही वाढणार. या सर्वांचा खर्च पालकांच्या माथी मारला जाणार आणि तो वेगळा. म्हणून सरकारने या निर्णयाबद्दल पुन्हा विचार करावा असं बस चालक संघटनेकडून सांगण्यात आलंय. Bureau report, Saprem Marathi.